आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाची जाळीदार पौष्टिक अशी धिरडी आज आपण बनवणार आहोत. बनवायला सुद्धा तेवढीच सोपी पण खायला सुद्धा चविष्ट अशी ही धिरडी आज आपण बनवतो आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी कमी वेळे बनव मध्ये ही बनवून तयार होतात. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी इथं पाव वाटी रवा आपण वापरलेला आहे. जर रवा जाडसर असेल तर तुम्ही इथं रवा जो आहे तो मिक्सरला फिरवून घेऊ शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला घट्ट न बनवता पातळ बनवायचं आहे. त्यासाठी परत परत एकदा पाणी टाकून हे पहा अशा पद्धतीनं पातळसर हे मिश्रण आपण तयार करून घेतलं. आता हे बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर इथं कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये एक टीस्पून मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये आपल्याला एक टीस्पून जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं मग चांगलं फुललं की दोन मिरचीचे तुकडे इथं मी कट करून घेतलेले ते सुद्धा यामध्ये टाकून घेतले. एखाद मिनिटभर परतून घेऊ आणि त्यानंतर इथं मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो सुद्धा यामध्ये टाकून घेतला. आता कांदा एक दोन मिनटं छान असा परतून घेऊया. कांदा मऊ झाला की मग यामध्ये आपल्याला गाजर टाकून घ्यायचं आहे. इथं मी एक गाजर घेतलेला आहे, ते आता आपण यामध्ये टाकूया. आणि गाजर टाकून परत एकदा एक दोन मिनटं आपण छान परतून घेऊया. याशिवाय तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये अजून ॲड करू शकता. त्यानंतर अगदी चि चिमूटभर मीठ आणि चिमूटभर हिंग यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि बाजूला काढून घेऊया. एक दहा मिनटं आपण हे मिश्रण जे आहे ते असं ठेवून दिलं होतं. रवासुद्धा छान भिजल्यानंतर फुलून येतो. आता यामध्ये हे कोमट झालं की आपण हे कांदा आणि गाजर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी हिरवी मिर हिरवी कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया आणि आता हे सर्व जिन्नस पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे टाकून घेतल्यानंतर थोडंसं मिश्रण जे आहे ते आपलं दाटसर वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. हे पहा अशा पद्धतीनं पातळसर आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता इथं कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे मिश्रण आपण सुरुवातीला कढईला सोडून घ्यायचं आहे आणि नंतर मग मधोमध आपल्याला थोडं थोडं मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर आपल्याला आता ही धिरडी जी आहे ती बनवून घ्यायची आहे. जशी जशी ही वरची बाजू कोरडी होईल तशी याला जाळी पडवायला सुरुवात होते. आता याच्या कडा छान सुटाव्यात म्हणून आपण थोडंसं तेल टाकून घेतलं. आता उलटपालट करून छान असं दोन्ही बाजूनी भाजून घेऊया. तुम्ही इथं पाहू शकता छान मस्त अशी जाळी पडलेली आहे.
आता दोन्ही बाजूनी छान असं हे खरपूस भाजून घेऊया. उलटपालट करून आपण हे छान भाजून घेतलेलं आहे. आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीनं बाकीची सुद्धा आपल्याला धिरडी करून घ्यायची आहे. तेल टाकून घ्यायचं आणि छान असं बनवून घ्यायचं. आता सर्व धिरडी जे आहेत ते आपल्याला बनवून घेतलेले आहेत आपण इथं. इनो किंवा सोड्याचा वापर न करता मस्त जाळीदार पातळसर अशी आपली ही गव्हाच्या पिठाची धिरडी बनवून तयार झालेली आहेत. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट होणारी गव्हाच्या पिठाची ही पौष्टिक धिरडी आपली बनवून तयार झालेली आहेत. खायलासुद्धा तेवढीच चविष्ट लागतात आणि झटपट तयार होतात. चला तर मग आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला, लाईक, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.